नमस्कार मित्रांनो, कोणाला मिळणार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ? या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्रता काय आहे? या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज डिस्कस करणार आहे. तर भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. देशातील बहुतेक लोकांचा शेती हा एक पारंपरिक व्यवसाय आहे. त्यामुळे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार देशातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक उन्नतीसाठी वेळोवेळी विविध योजनेची सुरुवात करत असते. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. त्यापाठोपाठ आता महाराष्ट्र सरकारने देखील अशाच एक योजनेची सुरुवात केली आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असे या योजनेचं नाव आहे. या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र होऊ शकतात, चला जाणून घेऊया. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 12,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य करण्यात येणार आहे. पूर्वी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना दिला जात होता. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता 12,000 रुपये भेटत जाणार. या योजनेची पात्रता काय आहे? फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकरीच या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार हा शेतकरी असणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करावा लागेल आणि शेतकऱ्याकडे स्वतःची शेत जमीन असणं आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ फक्त शेतकऱ्यांनाच दिला जाईल. जे सरकारी सेवेत काम करत असेल त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे अशी आहे, जसं की तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, ईमेल ID, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचा तपशील, जमिनीचे कागदपत्रे, 7/12 आणि पासपोर्ट आकाराचे फोटो. नमो शेतकरी निधी योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत अशी आहे, जसं शेतकऱ्याला सर्वप्रथम आपले जिल्हा कार्यालयात कृषी विभागात जावं लागेल. कृषी विभागातून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून योग्य ती कागदपत्रे जमा करावी लागेल व सदर अर्ज जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. नमो शेतकरीसाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर शेतकऱ्याला सर्वप्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. होमपेजवर नवीन अर्जदार नोंदणीचा एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करावं लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला अर्जदाराची विचारलेली सर्व माहिती, त्याचे संपूर्ण नाव, वय हे इत्यादी सर्व गोष्टी तुम्हाला तिथं भरावी लागेल. हे भरल्यानंतर, माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह बटनवर क्लिक करावं लागेल. अशा प्रकारे तुमची नवीन अर्जदार नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. अशा प्रकारे तुम्ही या योजनेमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.